मेष राशी. आज डिहायड्रेशनसारख्या समस्या उद्भवू शकतात. पुरेसे पाणी प्या. आईच्या आरोग्याबद्दल थोडी चिंता राहील. छोट्या छोट्या गोष्टींवरून ताण घेऊ नका. व्यावसायिकांनी त्यांच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावेत. तुम्ही संध्याकाळी एखाद्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. वृषभ राशी. तुमच्या संवादाच्या शैलीने लोक आकर्षित होतील. मनात नवीन सर्जनशील कल्पना येतील. तुमची काम करण्याची पद्धत सुधारेल. आज तुम्हाला खूप बरे वाटेल. तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याचा विचार करू शकता. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3. मिथुन राशी. कुटुंबात समन्वयाचा अभाव असू शकतो. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. अनावश्यक कामांमध्ये जास्त वेळ वाया घालवू नका. व्यवहारात चूक होण्याची शक्यता आहे. आज धारदार हत्यारे काळजीपूर्वक वापरा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. कर्क राशी. तुमचा दैनंदिन कार्यक्रम खूपच शिस्तबद्ध असेल. घरातील लोक तुमच्यावर खूप खुश असतील. पैशांबाबत तुम्हाला काही अडचण जाणवू शकते. तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. तुम्ही व्यवसायाच्या सहलीवर जाऊ शकता. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. सिंह राशी. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याची चिंता राहील. तुमच्या आक्रमक वर्तनामुळे तुम्ही सर्वांचे लक्ष बनू शकता. व्यवसायात तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागेल. चुकीच्या गोष्टी सिद्ध करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. इतरांकडून जास्त अपेक्षा करणे योग्य नाही. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. कन्या राशी. संगीत, नृत्य, नाटक, सिनेमा या संबंधित लोकांना आदर मिळेल. नवीन नातेसंबंध निर्माण होण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांवर कमी ताण येईल. तुमची प्रतिभा लोकांसमोर एक नवीन स्वरूपात उदयास येऊ शकते. वैवाहिक संबंधात गोडवा वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. तूळ राशी. व्यवसायाबाबत तुम्ही भरपूर प्रयत्न कराल. कुटुंबात परस्पर समन्वय खूप चांगला राहील. मित्र आज तुम्हाला खूप मदत करतील. आजारी व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होईल. संध्याकाळपर्यंत परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने असेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3. वृश्चिक राशी. तुम्हाला एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. तरुणांनी प्रेमसंबंधाबद्दल सावधगिरी बाळगावी. अफवा पसरू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो. आज दुपारपूर्वी आवश्यक कामे पूर्ण करा. संधिवाताच्या रुग्णांनी त्यांच्या आहाराची विशेष काळजी घ्यावी. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8.
धनुराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला नाही. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. कामात येणाऱ्या अडथळ्यांमुळे तुमचे मन दुःखी होऊ शकते. तुमचा दैनंदिन दिनक्रम शिस्तबद्ध ठेवा. विद्वान लोकांचा सल्ला घेणे चांगले राहील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. मकर राशी. घरातील वातावरण खूप छान असेल. वैवाहिक संबंध खूप रोमॅन्टिक असतील. तुमच्या मित्रांच्या गटात तुमच्या कामगिरीची चर्चा होईल. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटवस्तू देऊ शकता. मनोरंजन इत्यादींमध्ये तुम्हाला आज विशेष रस असेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. कुंभ राशी. आज तुम्ही काही आव्हानात्मक कामे हाती घेऊ शकता. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आज तुमचा वेळ जाईल. वैयक्तिक संबंधामध्ये समस्या येतील. आज तुम्ही वाद टाळावेत. विद्यार्थ्यांना आज परीक्षेत चांगले निकाल मिळू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. मीन राशी. आज तुम्हाला पोटदुखीची तक्रार जाणवू शकते. आज धोकादायक गुंतवणूक करू नका. आज व्यवसायात महत्त्वाचे करार करणे टाळावे. मुलांच्या भविष्याबद्दल थोडी चिंता असेल. कामाच्या ठिकाणी आज खूप ताण राहील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1.